नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंदकेसरी सर्जा व वेगाचा बादशाह सुंदर. मित्रांनो, सुंदर आणि सर्जाचा सुट्टी मेकर तुम्हाला माहितीच असेल, तुषार साबळे. मित्रांनो, हा आहे तुषार साबळे. मित्रांनो, काय झालं तुषार साबळेला? मित्रांनो, आज पेडगाव फाटीमध्ये मैदानात गेले होते तेव्हा त्यांच्या पायाला काटा लागला. खूप मित्रांनो हा काटा लागला, लगेच दवाखान्यात गेले होते. हे तुम्ही दृश्य बघू शकता दवाखान्यातील. हे पायाला कधी लागलं तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचा गट होता दुसरा क्रमांक 1मध्ये. त्याच्या आधीच मित्रांनो हे पायाला काटा टोचला होता. म्हणूनच लगेच रणजित निंबाळकर सरांनी तुषार साबळे यांना दवाखान्यात घेऊन गेलो आणि त्यांच्यावर उपचार केले. बघू शकताय तुम्ही हे सर्व दृश्य.